धाराशिव शहरातील नगर परिषद प्रशासन व वाहतूक पोलिसांच्या कामचुकार व अतिदुर्लक्षामुळे वाहनावर नियंत्रण व रस्ते रहदारीवर कोणत्याही प्रकारचे नियंत्रण नसल्यामुळे शहरातील देशपांडे स्टँडजवळील भाजी मार्केट परिसरात बेशिस्त वाहन उभे केल्यामुळे विकास साहेबराव राऊत या पिशवी व्यावसायिकाचा अंगावर व छातीवर पाण्याचे टमटम गेल्यामुळे आज शुक्रवार रोजी दुपारी घटना घडली व विकास राऊत यांचा जीव हकनाक गेलेला आहे. या घटनेवरून वाहतूक पोलीस व नगरपालिका प्रशासन धाराशिव हे काही बोध घेतील का का आणखीन काही बळी घेणार आहेत याचा जबाब नगरपालिका प्रशासन व वाहतूक पोलिसांनी द्यावा असे आवाहन याद्वारे करण्यात येत आहे.
ही घटना देशपांडे स्टँड भाजी मार्केट त्या ठिकाणी एक टमटमवाल्यानं असं टमटम लावलं आणि त्याचं हँडब्रेक व्यवस्थितरित्या लावलं नव्हतं, तर ते कुठल्या तरी कारणानं काहीतरी आणायला गेला होता आणि ते टमटमचं ब्रेक हँडब्रेक निसटलं आणि विकास साहेबराव राऊत त्याच्या अंगावर टमटम गेलं आणि ते टमटम गेल्यानंतर आजूबाजूचे जेवढी बी लोकं होते ते सगळे घाबरून त्या टमटममध्ये टायर खाली अडकलं होतं विकास साहेबराव राऊत. तर त्यांना सगळ्यांनी काढण्याचा प्रयत्न केला, काढलं त्यांना बाजूला आणि सिव्हिल हॉस्पिटलला दवाखान्यात आणलं. तिथं
बरं, हे नेमकं कुठं घडलं? हे नेमकं स्पॉट असा कुठं आहे?
सांगतो, बंडगर बेकरी आहे ना, त्याच्यासमोर भाजी मार्केट आहे, तिथं पेट्रोल पंप आहे.
हो.
त्या पेट्रोल पंपाच्या फुटेजमध्ये ते टमटम कोणत्या पद्धतीनं लावलंय आणि कसं पाठीमागं गेलंय आणि त्या जो मयत झालेला व्यक्ती आहे विकास साहेबराव राऊत त्याच्या डायरेक्ट त्याला चान्स बी मिळाला नाही, अगदी पाच सात सेकंदात त्याच्या अंगावर गेलं. त्याच्या अंगावर गेल्यानंतर सगळ्यांनी धडपडा करून त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला, परंतु प्रयत्न करून सुद्धा तो काय म्हणजे तिथं सिरियस वाटल्या वाटल्या सगळ्यांनी उचलून दवाखान्यात आणलं. इथं दवाखान्यात आणल्यानंतर उपचार चालू होता. उपचार चालू असताना डॉक्टरला विचारणा केली तर साडेचार पाचच्या दरम्यान त्यांना डिक्लेअर केलं की बाबा ते मयत झाले म्हणून. तर ते मयत व्हायचं कारण म्हणले की त्यांच्या छातीवर टायर अडकलं, त्या गाडीमध्ये पाचशे लिटरचं पाचशे लिटरची सिंटॅक्स होती, त्यात झार होती, त्याच्यात जवळपास दीड दोन टन वजन होतं आणि ती तेवढं वजन सहन न झाल्यामुळं त्याच्यामुळं ते त्यांचा मृत्यू झाला आहे. त्यांचं ते राहतात देवी देवी मंदिर आहे ना, त्याच्या बाजूला राहतात ते. त्यांचा व्यवसाय पिशव्या, आपल्या पिशव्या असतात ना, त्यांचा व्य व्यवसाय आहे. ते खूप वर्षापासून तो व्यवसाय करतात.